नमस्कार मित्रांनो, एका घुबडाने सांगितले की कोणी कितीही जवळचा असू द्या, या तीन गोष्टी कधीच दुसऱ्याच्या हातात देऊ नका, नाहीतर त्या तुम्हाला परत मिळणार नाहीत. मित्रांनो, आजची कथा खूप रोचक आणि ज्ञानाने भरलेली आहे. आजच्या कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या तीन गोष्टींबद्दल ज्या आपण दुसऱ्याच्या हातात देऊ नयेत. मग कोणी कितीही जवळचा असो, प्रिय असला तरी त्या वस्तू दुसऱ्याच्या हातात दिल्यास कधीच परत मिळणार नाही आणि जर मिळाल्या तरी त्या पूर्वीसारख्या राहणार नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती खूप महत्त्वाची आणि प्रेरणादायक आहे. जर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तर माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला खूप मौल्यवान गोष्ट शिकायला मिळेल. चला तर मग विलंब न लावता आजची कथा सुरू करूया. मित्रांनो, एका झाडावर एक घुबड बसला होता आणि तिथून एक गाढव चालला होता. घुबडाच्या मनात गाढवाची मस्करी करण्याचा विचार आला. त्याला गाढवाच्या पाठीवर बसून जंगलात फिरायची होती. झाडावरून उडत घुबड येऊन गाढवाच्या पाठीवर बसला आणि म्हणाला, गाढव भाऊ, तुम्ही कुठे चालला आहात? गाढव म्हणाला, मला गावात जायचे आहे, परंतु मला गावाचा मार्ग माहीत नाहीये. मित्रांनो, आता गरीब निष्पाप गाढव घुबडाच्या हुशारीचा बळी पडणार होता. घुबड म्हणाला, बघ भाऊ गाढवा, पण गाव अजून खूप लांब आहे, त्यामुळे गावात पोहोचायला वेळ लागेल. तोपर्यंत मी तुला एक कथा सांगतो. मी सांगत असलेली कथा लक्षपूर्वक आहे. तुला माहीत आहे का अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या इतरांच्या हातात दिली नये, मग ती व्यक्ती कितीही जवळची असली तरी चालेल. तुला ही कथा ऐकायची आहे का? गाढव म्हणाला, होय गुरुदेव, तुम्ही मला ही कथा सांगा. मी मूर्ख आहे असे समजून अनेकदा लोक माझा गैरफायदा घेतात आणि माझ्याकडून त्या गोष्टी घेतात ज्या मी त्यांना द्यायला नाही पाहिजे. जर तुम्ही मला आधीच सांगितलं तर मी देखील सावध होईन आणि त्या तीन गोष्टी इतरांच्या हातात कधी देणार नाही. तेव्हा घुबड म्हणतो, मी तुला एक कथा सांगेल आणि तुला सांगेल की त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या इतरांच्या हातात दिले, अन्यथा तुला त्या परत मिळणार नाही. म्हणाला, ठीक आहे गुरुदेव, तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. गाढवाच्या पाठीवर बसून आरामात जंगलात फिरायची मजा घेत गाढवाला कथा सांगू लागला. घुबड म्हणाला, एकेकाळी एका नगरात एक राजा राहत होता. त्या राजाला मूलबाळ नव्हते. राणीच्या पोटातून एकही मूल जन्माला आले नव्हते. त्यामुळे राजा फार दुःखी असायचा. राजा जेव्हा कधी त्याच्या नगरात जायचा तेव्हा काही लोक त्याला म्हणायचे की हा राजा वांझ आहे, त्याची राणी वांझ आहे. हा राजा त्याच्या पूर्वीच्या जन्मात मोठा पापी असावा, म्हणून त्याच्या नशिबात संतान सुख नाही. सकाळी जर कोणी याचा चेहरा पाहिला तर त्याला संध्याकाळपर्यंत अन्न मिळणार नाही आणि त्याचे कोणतेही काम पूर्ण होत नाही. मित्रांनो, प्रजेच्या अशा गोष्टी ऐकून राजा खूप दुःखी होत असे. राजाला हे चांगलं माहीत होतं की आपल्या प्रजेच्या लोकांना प्रत्येकांमध्ये काही ना काही दोष आढळतो आणि जोपर्यंत मला मुलगा किंवा मुलगी होत नाही तोपर्यंत मला त्यांचे बोलणे ऐकावी लागते. या सर्व गोष्टींमुळे राजा आणि राणी खूप दुःखी असायचे. एके दिवशी राजा राणीसोबत आपल्या महालात फेरफटका मारत होता आणि त्याच्या मनात या सर्व गोष्टी चालू होत्या की माझे नसीब काय आहे, देवाने मला राज्य दिले तर राज्याचा कोणीतरी उत्तराधिकारी द्यायला हवा होता. आज माझी अवस्था अशी आहे की मी जिथे जातो तिथे लोक मला नशिबी म्हणत टोमणे मारतात. लोकांचे बोलणे ऐकून माझे हृदय शिजून गेले आहे.
मित्रांनो, पतीच्या चेहऱ्यावरचे अत्यंत दुःखाचे भाव पाहून राणीला समजले की माझा नवरा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या दुःखात बुडालेला आहे. राणीने ताबडतोब हात जोडून विचारले, महाराज, काय झाले आहे? तुम्ही रोज आनंदी दिसतात, पण आज तुम्ही कुठल्या तरी खोल चिंतेत बुडालेले दिसत आहात. तेव्हा राजा म्हणाला, राणी, मला माझ्यावर सोड. मी का दुःखी आहे, मी कोणत्या चिंतेत आहे, तू काळजी करायची गरज नाही. तेव्हा राणी म्हणते, महाराज, असे का बोलत आहात? मी तुमची पत्नी आहे. जर तुम्हाला कोणत्या व्यक्तीची चिंता असेल तर मला त्याबद्दल जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्या दुःखात सहभागी होणे हे माझे कर्तव्य आहे. मी माझे कर्तव्य बजावत आहे. महाराज, तुमचे दुःख, तुमची चिंता, माझे दुःख, माझी चिंता, तुमच्या मनात जे काही चालू आहे ते कृपया मला सांगा. आपल्या प्रिय राणीची असे बोलणे ऐकून राजा म्हणतो, राणी, माझ्या चिंतेचे कारण जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर त्याचे कारण म्हणजेच आपण दोघेही निपुत्र आहोत हे आहे. मी जेव्हाही नगरात जातो तेव्हा लोक मला पाहून तोंड मुरडतात. ते मला निपुत्र म्हणतात, तुम्हाला वांझ म्हणतात. आता मी या जगाचे मूल्य ऐकू शकत नाही. मला देवाला विचारायचे आहे की देवा, मी कोणत्या जन्मात अशी कोणती पापे केली आहे ज्याची किंमत या जन्मी आम्हाला चुकवावी लागत आहे. मूल झाल्याचा आनंद आपल्याला का बघता येत नाही? मित्रांनो, राणीला चांगलं समजलं होतं की राजा रात्रीतूनच उदास का राहतो. त्याचबरोबर राजाचा हा उदासपणामुळे राजाला राणीचेही कार्य सुद्धा नीट करता येत नव्हता. राजाची ही चिंता मला दूर करावीच लागेल. राणी विचार करू लागली की मी राजाला प्रत्यक्षात नाही परंतु अप्रत्यक्षरित्या नक्कीच आनंदी करू शकते. मी खोटे बोलून राजाला खुश करू शकते. मित्रांनो, काही दिवसांनी राणी राजाला ही खोटी बातमी देते की महाराज, मी गरोदर आहे. आता तुम्ही मुलाची काळजी करू नका. आता लवकरच एक लहान मूल आमच्या वाड्यात खेळणार आहे. लवकरच एक लहान मूल तुमच्या मांडीवर खेळणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला किंवा मला कोणी वांझ म्हणणार नाही. लवकरच आपल्याला आपल्या राज्याचा वारस मिळेल. प्रेक्षक मित्रांनो, राणीचे हे विधान जीव ओवाळून टाकण्यासारखे होते. राणीचे हे बोलणे ऐकून राजा आनंदाने प्रफुल्लित झाला आणि म्हणाला, राणी, काय बोलत आहात तुम्ही? खोटं तर बोलत नाही ना तुम्ही? राणी म्हणाली, नाही महाराज, हे खरं आहे. मी तुमच्याशी खोटं कसं बोलेल? विश्वास ठेवा. मित्रांनो, राजाने राणीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तो खूप आनंदी झाला. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट कोसळली. आनंदात दरबारात गेला आणि दरबारात त्याने राणी गरोदर असल्याची बातमी सर्वांना सांगितली. राणी गरोदर आहे आणि लवकरच या राज्याला उत्तराधिकारी येणार आहे, ही बातमी राजाने संपूर्ण नगरात पसरली. सर्व प्रजा सुद्धा खूप आनंदित होती. मित्रांनो, पुढे काय होते? हळूहळू वेळ पुढे निघून जाते, परंतु इकडे राणीची काळजी वाढत जाते, कारण ती राजासोबत खोटे बोलली होती. त्यामुळे पोट वाढला आहे असं दाखवण्यासाठी पोटावर डोकी कपडे बांधायची. 9 महिने पूर्ण झाले. राणी आणखीनच घाबरायला लागली की आता काय होणार. राजाची चिंता दूर करण्यासाठी मी राजाची खोटे बोलले होते, परंतु आता मी राजाला मूल कसे दाखवणार? आज जर मी राजाला सत्य सांगितले तर राजाला माझे खोटे सहन होणार नाही. राजा स्वतःचे नुकसान देखील करू शकतो. राणी अस्वस्थ होत होती. आता मी काय करू असा विचार करत राणी खूप दुःखी झाली आणि देवाची प्रार्थना करत होती. हे परमेश्वरा, माझे आणि माझ्या राजाचे रक्षण कर. आम्हाला असा मार्ग सांग की ज्याने आमची इज्जत वाचेल आणि राजाला त्रासही होणार नाही. कारण तुम्हाला माहीत आहे देवा, मी राजाची चिंता दूर करण्यासाठी हे सर्व खोटे बोलले. मित्रांनो, राणीची एक अतिशय जवळची दासी होती. मित्रांनो, राणीच्या पोटात मूल नाही हे दासीला आधीच माहीत होते. राणी दासीला हात जोडून म्हणाली, प्रिय दासी, तू मला साथ देशील तर मी राजाचे सुख टिकवून ठेवू शकेल. आणि माझं एक गुपित आहे जे मी तुला सांगणार आहे, परंतु तुला हे गुपित गुपितच ठेवायचे आहे. मित्रांनो, दासी म्हणते, आणि साहेबा, तुम्ही मला जे सांगाल ते मी करायला तयार आहे. तुमचे ते रहस्य सदैव गुपित राहील. माझा जीव गेला तरी मी कोणाला कळू देणार नाही. राणीने दासीला त्याच्या कुळ ब्राह्मणाला बोलवण्यास सांगितले. ब्राह्मणाला त्याने सर्व काही पटवून सांगितले की अशा प्रकारे राजासोबत खोटी बोलायचे आहे. नंतर राणीने राजाला खोटी बातमी पाठवली. दासीने जाऊन राजाला बातमी दिली, अभिनंदन महाराज, राणीने एक अतिशय सुंदर मुलाला जन्म दिला आहे. मित्रांनो, पण मुलगा जन्माला आलाच नव्हता. हे सर्व राणी खोटे बोलत होती. जेव्हा राजाने ऐकले तेव्हा मुलाला पाहण्यासाठी राजा ताबडतोब राणीच्या महालाकडे धावला. तेवढ्यातच दासी म्हणाली, राजासाहेब थांबा, तुम्ही तुमच्या मुलाचे तोंड पाहू शकत नाही. जर तुम्ही त्याचे तोंड पाहिले तर राजकुमाराचा मृत्यू होऊ शकतो. आता जेव्हा मुलगा मोठा होईल आणि मुलगा लग्नात पात्र होईल तेव्हा तुम्ही तुमचा मुलगा पाहू शकाल. राजाने या बाबतीत कुलब्राह्मणाला विचारले तेव्हा ब्राह्मण सुद्धा राजाला म्हणाला, हो महाराज, तुम्ही राजकुमाराचे तोंड आता पाहू शकत नाही. तर तुम्ही असे केले तर खूप राजकुमाराच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही राजकुमार विवाहयोग्य होण्यापर्यंत धीर धरा. मित्रांनो, कुलब्राह्मणाचे बोलणे ऐकून राजाला खूप वाईट वाटले. मधात एक मूल आहे आणि तो माझा आहे. फक्त त्याचे तोंड पाहण्यासाठी मला काही वर्ष प्रतीक्षा करावी लागणार आहे. मी आता एक कुत्राचा वडील बनलो आहे. त्यामुळे लोक आता मला टोमणे मारणार नाही. मला कोणी वांझ म्हणणार नाही. जेव्हा मुलगा मोठा होईल आणि त्याचे लग्न करू तेव्हा मी त्याला पाहू शकेल. त्यानंतर राजा आनंदाने राजदरबाराकडे येतो आणि राजदरबारात पोहोचल्यानंतर तो गरिबांना भरपूर दान देतो.
दुसरीकडे राजवाड्यात बसून राणी खूप रडत असते. ती विचार करत असते की मी राजाला खोटे सुख देऊन चांगले केले नाही. मुलाच्या लग्नापर्यंत मी राजासोबत खोटे बोलेल, त्यानंतर काय होईल हा सगळा विचार करून राणीचे मन धडधडत होते. दासी म्हणाली, राणी काळजी करू नका, अजून त्या गोष्टीला खूप वेळ आहे. देव नक्कीच काहीतरी मार्ग काढेल. मित्रांनो, अशा प्रकारे दासीने राणीला समजवले. हळूहळू पुढे पुढे चालला होता. बोलता बोलता 20 वर्षे निघून गेली. राजाला वाटले की माझा मुलगा आता 20 वर्षाचा झाला आहे, त्यामुळे त्याचं वय विवाह करण्यायोग्य झाले आहे. राजाने लगेचच लग्न जमवणाऱ्या व्यक्तीला बोलावलं आणि सांगितले, आमचा मुलगा आता 20 वर्षाचा झाला आहे, त्यामुळे आम्ही त्याचा विवाह करू इच्छित आहोत. तुम्ही आमच्या मुलासाठी एक सुसंस्कारी सुशील सुंदर मुलगी शोधा. लग्न जमवणाऱ्या व्यक्तीने लगेच शेजारच्या राज्यात राजाच्या बाबतीत सांगितले. बातमी मिळताच अनेक राजे महाराजे लग्नाबद्दल बोलणी करण्यासाठी येऊ लागले. राजपुत्राच्या लग्नाचा प्रस्ताव घ्यायला बरेच लोक आले. तेव्हा राजा ताबडतोब राणीच्या खुर्चीत पोहोचला आणि म्हणाला, प्रिये, आपल्या मुलाचे वय आता 20 वर्षे झाले आहे. हे वय विवाहयोग्य आहे. आम्ही आजूबाजूच्या राज्यातील राजांना सांगितले होते की आम्ही आमच्या कुमाराचे लग्न करू इच्छित आहे, तर आता तुम्ही राजकुमाराला आमच्यासोबत पाठवा. जे राजे महाराजे आपल्या इथे आले आहेत त्यांना राजकुमाराला पाहायचे आहे. आता मित्रांनो, राणी मोठ्या प्रश्नात पडली. राणीला मुलगा झालाच नाही तर ती राजकुमाराला राजासोबत पाठवेल तरी कसे? काय करावे राणीला काही सुचेना. राणीने पुन्हा खोटे सांगितले, महाराज, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. लोक लग्नाचा प्रस्ताव ठेवायला येतील तेव्हा त्यांना मुलगा दाखवा लागेल, पण एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. राणी म्हणाली, महाराज, मला माफ करा. आपला कुलब्राह्मणाने मला सांगितले आहे की आपण मुलाला इथे दाखवले तर फार मोठा अनर्थ होईल. आपला मुलगा मरू सुद्धा शकतो. महाराज, जमलेल्या राजांना तुम्ही सांगा की ज्याला लग्न करायचे आहे त्याने या अटीवर करावे की मुलगा जेव्हा नवरदेव बनून लग्न मंडपात जाईल तेव्हा त्याला बघता येईल. जो आपल्या मुलाला न बघता न पाहता लग्नासाठी तयार होईल जोडू, असे राणीने राजाला सांगितले. राणीचे ऐकणे ऐकून राजा परत गेला. दरबारात जाऊन राजा म्हणतो की भावांनो, मला माफ करा. जर तुम्हाला मुलगा न बघता तुमच्या मुलीचा विवाह राजकुमारासोबत करायचा असेल तर आम्ही ते करायला तयार आहोत. कारण आमच्या कुलब्राह्मणाने असे सांगितले आहे की मुलगा आता दाखवला तर मोठे अपशकुन घडू शकते, मुलाला काहीतरी होऊ शकते. म्हणूनच मुलगा इथे दाखवला जाणार नाही, मुलगा थेट लग्न मंडपात दाखवला जाईल. जर तुम्हाला अशी ही अट मान्य असेल तर मी माझ्या राजकुमाराचे लग्न तुमच्या मुलीसोबत करायला तयार आहे. जर ही अट तुम्हाला मान्य नसेल तर माझा नाईलाज आहे.
मित्रांनो, राजाने जेव्हा ही गोष्ट सर्वांना सांगितली तेव्हा हे ऐकून ते सर्वजण तिथून परतले. मित्रांनो, परंतु एक राज्यामधला एक राजा होता. त्याने ही अट मान्य होती. तो राजा म्हणाला, काही हरकत नाही, तसंही मुलगा मी लग्न मंडपातच पाहीन, त्यामुळे मला यामागे काहीच हरकत नाही. मी माझ्या मुलीचे लग्न राजकुमारासोबत लावून द्यायला तयार आहे. मित्रांनो, तेच होते. तेथे तो राजा होता. तो त्याच्या मुलीचे त्या राजकुमारासोबत नाते निश्चित करून त्याच्या घरी जातो. घरी गेल्यानंतर राजा लग्नाची तयारी करू लागतो. शिके राजा जातो आणि राणीला सर्व हकीकत सांगतो की एका राजाने आपल्या मुलाचे नाते आपल्या कुमारी राजकुमारीसोबत निश्चित केले आहे. आपल्या मुलाचे लग्न ठरले आहे आणि लग्नाची तारीखही निश्चित झाली आहे. आता मी आपल्या मुलाचे लग्न मोठ्या थाटामाटात करू. मित्र, ते म्हणणे ऐकून राणीने काहीही उत्तर दिले नाही आणि म्हणाली, ठीक आहे, तयार आहोत, तुम्ही लग्नाची तयारी करा, आपल्या मुलाचे लग्न थाटामाटात करा. राणीसोबत काही वेळ घालवल्यानंतर राजा त्याच्या दरबारात येतो. इकडे राणीला खूप वाईट वाटत असते. राणी तिच्या दासीला बोलते आणि खूप रडू लागते. दासीला बोलावते आणि खूप रडून म्हणते,
ताई, आता माझ्या मुलाचे लग्न देखील पक्के झाले आहे. लग्नाची तारीख देखील निश्चित झाली.
आता मला सांगा, मी काय करू? मी हे कसे लपवू? हे नाते मी माझ्या पतीसोबत खोटे बोलून खूप मोठी चूक केली आहे. मी त्या वेळेला माझ्या नवऱ्याला आनंदासाठी तसे बोलले होते, परंतु आता मी माझ्याच खोट्यामध्ये अडकलेले आहे. पुढे काय करायचे हे मला काहीच सुचत नाहीये. अनुदासी त्या राणीला धीर देत आणि म्हणते, राणी, काळजी करू नका, तुम्ही देवावर विश्वास ठेवा, देव नक्कीच काहीतरी मार्ग दाखवतील. मित्रांनो, हळूहळू दिवस पुढे सरकले आणि तो दिवस सुद्धा उजाडला. त्या दिवशी राजकुमाराचे लग्न होणार होते. राजा राणीला म्हणाला, हे राणी साहेबा, तुम्ही राजकुमाराला सजवण्याकडे लक्ष द्या, मी बाकीची वरातीची तयारी करतो. व असे म्हणून राजा लग्नाची तयारी करण्यासाठी निघून गेला. इकडे राणी दासीच्या शेजारी बसली होती आणि खूप दुःखी होती. ती.